सगळे फोटोग्राफर एकमेकांच्या ओळखीचेच आहेत, त्यामुळे एकमेकांची खेचाखेच चालू आहे. झालं का झालं का, प्रत्येकजण एकमेकांच्या मागेच थांबलाय. आता बघा इथं आता पंकज होता, आता स्वामी आलाय, आता तो आता त्याच्या मागेच थांबलाय. दोन क्लिक झाले नाही की झालं का झालं का, जरा मजा मस्ती चालू आहे आज इथं आज शूटला. तशी आपली ती गँग फोटोग्राफरचे सगळे, आणि नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा तरी फोटोग्राफर आहेत आज इथं. चला आपलं सगळं इकडं कुठं तरी कडेला चाललं. हे मग सर बसलेत निवांत इथं.
One two three.
सर्वांना मी अत्तर लावणार आहे. खूप छान स्मेल आहे एकदम, खूप म्हणजे एकदम भारी, एकदम स्पेशल. <laughs> सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता महाराजांची पूजा आणि करून झालेली आहे. आता थोडं एडिटिंग पण केलं सकाळी उठून. आधी ती कालची रील्स बनवली आणि ती पाठवून दिली. तर आता हेमंतचं थोडंसं शूट आहे संक्रांतीचं, तर आम्ही दोघं जाणार आहे आता शूटला. आणि एडिटिंगचं परवाच्या कंपनीचं एडिटिंग आता आज काही काहीही करून द्यायचंच आहे, तर तिथे तासभर थांबून ते उरकून लगेच निघून येणार आहे. तर चला थोडंसं बसल्या बसल्या एडिटिंग करून घेतो, मग निघूयात शूटला. तर मग आता जाऊन येऊयात, थोडंफार पेट्रोल घेऊ गाडीत आणि नाश्ता करून घेऊ आणि निघूयात. मग आता हेमंत वाट बघतोय, तसंच मग शूटला कंप्लीट करून तासभर थांबून आपण निघून येऊ लवकरात लवकर. चलो तर काय मग हेमंत आला आणि आम्ही निघालो. मग आता कात्रजच्या पुढं वेल्डिंग वाडा म्हणून क्लायंटने सजेस्ट केले, क्लायंट पोचले, आता आम्ही पण पोचतो एक पाच मिनिटात. आणि रविवारी म्हटल्यावर कात्रजच्या बागेच्या इथं भरपूर ट्रॅफिक होती, त्यामुळे त्या ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आम्ही. आता डायरेक्ट वेल्डिंग वाड्याला भेट पोचल्यावरच भेटू आता. चलो तर मग काय पोचलो आम्ही लोकेशनला. चला तर क्लायंट आले, क्लायंट रेडीच आहे म्हटले. आता बघूयात, सेटअप घेतो रेडी करून. अरे बापरे बापरे बापरे, शंकर हा सुटलाच नाही पाहिजे.
लॉक काही सुटत नाही हा.
तू कधी आला, निघाला काय?
आणि निघालोय आता.
झालं आयला.
हो झालं.
तर चला तर मग करून घेऊया सेट कॅमेरा, म्हणजे शूटला आपण स्टार्ट करता येईल आपलं. आता कॅमेरा सेट झाला की शूट चालू. मग आता कपल रेडीच आहे ना? काय आता कॅमेरा वगैरे सेट करून झाला, आता करूया शूटला स्टार्ट. मग आपण आता बॅग ठेवू पहिली इथं कुठं तरी. चल लोकेशन दाखवतो तुम्ही. बऱ्यापैकी गर्दी आहे सर्वच आता. आता तर एवढ्या गर्दीत आपापलं कपल शूट करायचं म्हणजे अवघडच काम आहे आता. तर चला बघूयात आता कसं काय. आपल्या या ब्लॉगमध्ये असे नामांकित चेहरे भेटले. पंकज दादा भेटलाय, महेश दादा भेटलाय. पंकजाचे व्हिडिओ तर तुम्ही बघतच असताल, चांगलं मार्गदर्शन करतो आपल्याला सर्वांनाच. आणि फोटोग्राफीत हुशार म्हणजे माणूस, हा माणूस तर सर्वात हुशार. आमचा महेश दादा लय जुना अनुभवी अनुभवी माणूस आहे.
धन्य धन्य धन्य.
तर असे आपले टीममेट भेटले आज बऱ्याच वर्षांनी आम्ही असे भेटलो असं एकत्र शूटला शूटला बरं बरेच वर्ष, हां बरेच वर्ष.
सुटला.
पंकजचं मी एक काम केलं होतं बऱ्याच वर्षापूर्वी कात्रजच्या इथं गंधर्वला गंधर्व गंधर्वला आपण होतो आपणच होतो गंधर्वला.
एवढं माझं लक्षात नाही राहत, माझं नाही लक्षात.
तर असं शूट चालू आहे आता आणि बरीच गर्दी आहे की असं वाटतं की सारसबागेत आलो आहे आणि कपलच कपल आहेत शूटला आता चालू आहे.
आपलं फक्त एवढंच राहिलं ना आता.
तर बघूयात आपण कसं तरी शूट काढू याच्यातनं आपलं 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 आहे का नाही. चला धन्यवाद त्यांना भेटल्याबद्दल. तर मी असताना मग शूटला टेन्शनच नाही. मग एक छान असं जरासं लोकेशन शोधून काढलं. इथल्या इथं भरपूर लोकेशन्स आहेत, त्यामुळं शूट तर भारीच होईल असं आहे. आणि मस्त लोकेशन आहे. कपल पण आले आता, आपण करून घेऊया शूट. तर चलो त्यानंतर आतमध्ये नंबर भरपूर आहेत, मग आतमध्ये नंबर लावूया. आणि खूप मोठं लोकेशन आहे. आणि आता हा नवीन सेटअप बहुतेक चाललेला दिसतोय त्यांचा, हा तर खूप मोठाच दिसतोय. इथं पण आता बरेच आणि या ठिकाणी बरेच असे सॉन्ग अल्बम मूवीचे शूट होत आहेत. छान लोकेशन आहे एकदम असं. गणपती बाप्पा मोरया. हे सगळे फोटोग्राफर एकमेकांच्या ओळखीचेच आहेत, त्यामुळे एकमेकांची खेचाखेच चालू आहे. झालं का झालं का, प्रत्येकजण एकमेकांच्या मागेच थांबलाय. आता बघा इथं आता पंकज होता, आता स्वामी आलाय, आता तो आता त्याच्या मागेच थांबलाय. दोन क्लिक झाले नाही की झालं का झालं का. जरा मजा मस्ती चालू आहे आज इथं आज शूटला. तशी आपली गँग फोटोग्राफर सगळे. आणि नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा तरी फोटोग्राफर आहेत आज इथं. चल आपलं शूट इकडं कुठं तरी कडेला चाललं. हे मग सर बसलेत निवांत इथं. हाय बी तर काय झालं फायनली कसं बसं शूट आमचं, कारण भरपूर गर्दी म्हणजे भरपूर गर्दी होती. त्यातमध्ये आधी नंबर हेमंत सरांनी गोड बोलून लावला कुठंतरी नंबर आणि घेतलं शूट उरकून. तर घेतो आता अहमदला तर खूप भूक लागली आहे, तर बघूयात. चला तर आता सोडलं अहमदला ऑफिसला, आता घरी जाऊयात, थोडंसं जेवण करू आणि एक छोटंसं शूट करायचंय सोसायटीतल्या सोसायटीत. त्याच्यानंतर बसूयात एडिटिंगला. एडिटिंगचं एक महत्त्वाचं काम आहे आता ते. तर चला आता घरी आधी पोचूयात घरी डायरेक्ट. आता या शूटला एवढी मजा चालली ना, म्हणजे कोणाला कोणाला ताळमेळच नाही. आता या दोघांची मस्ती बघा फक्त तुम्ही आता. आता बघा त्यांची मस्ती बघा दोघांची आता.
रोहित मस्त.
तर रोहितची रोहितची ऍक्टिंग फक्त बघा आता तुम्ही.
परत एकदा, परत वन one two
चलो रेडी.
मला घाम फुटलाय थांबा.
one two three.
मी विसरलो, मी विसरलो काय करायचं होतं.
नीट हा.
अरे घाम निघालो.
तर मग काय, तर पा पंधरा वीस मिनिटाचं शूट होतं, ते उरकले. आता घरी जाऊ आणि चहा घेऊ थोडा आणि एडिटिंगला बसूयात पहिलं. तर चला निघूयात आता घरी. सर्वजण आपले आपले भाचे आलेले आहेत इथं, श्रेया, सिद्धांत आणि आपला हिरो रुद्र. तर आपण असं खूप लांबून एक अत्तर आणले. आता तिथे आता सर्वांना अत्तर लावणार आहे आपण. रुद्रला सर्वांना मी अत्तर लावणार आहे. खूप छान स्मेल आहे एकदम, खूप म्हणजे एकदम भारी, एकदम स्पेशल. <laughs> ते जरा मजा केली सर्वांसोबत थोडीफार आपण आज, कारण हे बऱ्याच दिवसांनी आले दोघं चंगू मंगू. मस्ती झाली यांची, मस्ती बघू शकता तुम्ही दोघांची, दोन्ही काडी पैलवान आणि एक आपला पैलवान.
हाय हाय. मला माहितीच नाही का गे?
आलो मी बसलो त्या छोट्या मावशीचा विठ्ठल. मावशी याला विठ्ठल विठ्ठल म्हणती. आणि आता हे चालले यांच्या घरी आणि हे झोपेतून आता उठले असे त्याला दिसतंय म्हणून बोलतोय झोपेतून आता उठले.
आता झोपेतून उठले.
तर आता चालले ते त्यांच्या घरी पिंपरीला. हा पैलवान कराटे मास्टर आहे.
बाय.
आजी बोलवते.
बा आजी बोलवती, आजी उठली बघ.
गाणा गाणा
तर आजीचा कोण विठ्ठल ग गणा
गाणा गाणा त्या आजीचा. अयो अयो, पाय नको पडू माझे, पाय नको पडू. ए इकडे बस.
तो
अयो लास्ट तो नवीन आलाय ना माझ्या घरात.
लाजतोय.
अयो नको नको हो
त्याच्या परफ्यूमनी आजीने विचारलं काय चॉकलेट खाल्लं का नाही, म्हटलं चॉकलेटचा परफ्यूम लावला.
नाही. बाय बाय. येतो कधी परत आता ये.
तू ये आता.
तर तू ये असं आता म्हटलं, तू खूप लाजतोय, काय तुला कळना, मुलीच्या वरती लाजतोय तो.
मी कुठे येऊ बाबा? मी कुठे येऊ बाबा?
नो कॅमेरा.
No camera, no camera एवढा लाजतोय.
No camera.
आणि ही आमची बाची श्रेया लोंढे आणि हे आमचे बाचे सिद्धांत लोंढे.
हाय लोंढे. हा हा
काळजी घ्या.
Bye bye.
पोरी लय दिवसांनी आलेत म्हणून भेटतायत आजीला.
हा. हा, ब- अगं किती वेळा पाय पडते ती बाय.
तो बिचारा रुद्र आता रडतोय कारण त्याचे भाऊ बहीण गेले त्यांच्या घरी, तर रडतोय. आणि ही टीम बऱ्याच दिवसांनी आपल्याला दिसली, श्लोक आणि पुन्नी आणि आपली ती छोटीशी, काय तिचं नाव, मला नाव विसरलो मी, स्वस्तिका. सॉरी हा दिदे, मी नाव विसरलो तुझं. ते खेळ की खायचं, हा खाऊन घ्या आधी, खाऊन मग खेळायला जा. तर मग काय आता आलेले पाहुणे गेले घरी त्यांच्या. आता घेऊयात एडिटिंग करून, कारण आता हे खूप महत्त्वाचं काम आहे एडिटिंगचं. आता तासाभरात हे झालंच पाहिजे. तर चला घेतो करून आता. तर आता करत होतो एडिटिंग आणि रुद्रला लागली भूक. झाला आता चहा टोस्ट खायचा टायमिंग. तर त्याला देतो चहा गरम करून मस्त. मी पण थोडासा चहा घेतो कारण आता तास झालं एडिटिंगला बसलोय, तर चालूच आहे एडिटिंग. चला चहा पिऊयात आणि त्यालाही देऊयात. तर आज मग ठरल्याप्रमाणे आज आली आमची कोल्ड कॉफी, हॉट कॉफीची पार्टी आणि आपली गँग आलेली आहे. तुझी ओळख सांग, तुझं नाव सांग पूर्ण, चल.
माझं नाव आराध्या संतोष परदेशी.
ठीक आहे. आणि तिकडं कोण आहे?
बदला दिली.
आणि छोटी माझ्या कानात येऊन हळूच म्हणते, असं म्हणा सबस्क्रायबरांना पार्टी दिली तुम्ही, अशा हळूच कानात येऊन माझ्या सांगते ती. मग तूच म्हण ना आज आम्हाला पार्टी दिली. तर ती मला म्हणती, ती आणि तो पण म्हणतोय मला, एक काम करा ना तुम्ही गिव अवे ठेवा ना. म्हटलं म्हणजे काय, सबस्क्रायबरला काहीतरी द्यायचं असतं, अशा मला येऊन दोघं म्हणतायत. मग ती म्हटले अरे मग आज आपली पार्टीच आहे गिव अवेची. म्हटलं वा वा वा. आता लपून बसली आज, काय ती येत नाहीये व्हिडिओमध्ये, आज लाजली ती, हा पळाली ती.
काल सतवली
आता वनिता मॅडम बनवतात आपल्या कॉफी मस्तपैकी गरम गरम. हा आली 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 आजी आल्या. आज काय आजी मग? ए पिऊन नको बघू शाने,
रुद्र आले
तू काय मटण शिजवते होय चौघी ती. अरे रुद्र
काय नाही.
पाणी दे मला प्यायला थोडंसं. मग या गोष्टीवरती काय म्हणायचं तुला, बोल की.
काय नाही म्हणायचंय मला.
आज काहीच नाही, आज आवाजच नाही आजींचा. घरी ओरडलं का कोण? हा नाही ना. तर चला मग आज करूया कोल्ड कॉफीची पार्टी आपण, छोटे हॉट कॉफीची पार्टी, सॉरी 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 चुकलं, हॉट कॉफीची पार्टी. जमेल ना प्यायला? फुकून प्या, सावकाश प्या.
मागे सरकून बसता का? ऐक ना, एकदम मागे सरकून बस.
याला नका देऊ आणि ह्याला, या मुलाला अजिबात नको देऊ याला.
थांबा, मागे सरक. एकदम मागे वाट लावून बसायचं.
हो ऍक्टिंग बाबा.
ये इकडे बाळा, मागे सरकून बस.
अरे अरे
भिंतीला रुद्रा, इकडे धक्का मारशील ना तू पोरांच्या अंगावर कॉफी.
अरे
इकडे ये, त्यांच्यासोबत बस.
तुला सापडणार आहे का रुद्र मी? तू लागला त्या हिच्यासारखं खाली लोळायला. काय तिथं नाव कोण ग? काय लागली ती? मायरा, मायरा सारखं ऍक्टिंग करायला लागला, मायरा सारखी. कुठे गेला?
ए रुद्र, ये बस इकडे.
फायनली आता एडिटिंग वगैरे झालेलं आहे, आता जेवण पण झाले. तर आजच्या ब्लॉगला आपण इथेच समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि उद्या पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगसोबत, नवीन दिवससोबत. तर चला, गुड नाईट, शुभरात्री.